प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला. कामठी तालुक्यातील लिहिगाव येथे धम्मसंगिनी बुद्धविहार लोकार्पण सोहळा, तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अनावरण सोहळा दिनांक 20 एप्रिल रोजी रविवारला मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाजप्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच अस्मिता खांडेकर, भदंत नागदीपंकर महाथेरो, सुनंदा कांबळे, सविता नारनवरे, विशेष फुटाणे, सुधाकर पाटील, प्रकाश लांजेवार, युवराज अडकणे, रमेश रामटेके, रुपेश सोमकुवर, रवींद्र बोरकर, गुलाबराव चंदनखेडे, रोहित खांडेकर, पोलीस पाटील प्रफुल्ल गजभिये, निलेश खांडेकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र बोरकर यांनी केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने गायक कलावंत उपस्थित होते.